पधारिए
प्रथा के पापा जी.
प्रथा के पापा जी. अरे हा, विसरला मी.
हाय फॅमिली,
हाय.
आज आहे
ट्युजडे, प्रतीकचा birthday.
म्हणजे आपल्या Happy birthday Pratik.
Happy birthday. पण बर्थडे बॉय कुठे आहे?
आणि आता वाजल्यात रात्रीचे 12 आणि प्रथा शोधते तिच्या बाबाला. तर आपण आता बाबांना शोधूया, तिचे बाबा कुठे गेले.
आणि प्रथा पण जागी आहे अजून.
प्रथा झोपली नाहीये, 10 वाजता झोप आली होती, पण नाही, बाबांचा बर्थडे आहे. चला चला
चला चला आणूया, चला चला. Happy birthday to you, happy birthday dear
ऐ, काय बसलाय?
Pratik, happy birthday to you, happy birthday to you,
चलो
birthday to you, happy birthday Pratik, happy birthday to you,
चला. प्रथा सांगेल काय चाललंय यांचं, कारण प्रथाचा पहिलाच बर्थडे ना ग प्रथा, पहिलाच ना. आणि धूमधडाक्यात वाजत गाजत प्रतीकचा बर्थडे सेलिब्रेट होणार आहे.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you,
Happy birthday, happy birthday.
काय बोलतो माझ्या पोरगा पण happy birthday, happy
thank you.
happy birthday
birthday.
थोडं कळायला लागल्यापासून पहिलाच बर्थडे आहे मोठा प्रतीकचा, प्रथाच्या आयुष्यातला. आणि केक बघा, प्रतीकच्या आवडीचा केक पण आलेला आहे, मॉन्जिनीसचा chocolate cake,
आणि मोदक पण आहेत.
Chocolate.
Pratik, Pratik,
chocolate chips cake.
Smile.
भैयाजी smile.
बोला रे, बोला बोला बोला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you.
happy happy birthday to बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये
बार बार दिन ये.
ये मेरी है आरज़ू.
मेरी है आरज़ू.
Happy birthday to you Pratik,
Happy birthday to you, happy birthday to you Pratik, happy birthday to you,
Happy birthday to you Pratik, happy birthday. अगं
<laughs> to you.
happy birthday.
थांबा जरा प्रतीक.
और ये चॉकलेट किसको मिलेगा रे बाबा, ये चॉकलेट किसको मिलेगा रे बाबा, आणि हे चॉकलेट किसको मिलेगा रे बाबा, ये तू खा ले बाबा, किधर गया ऐसा खाने का. <laughs> काय तुमचं काय काय चाललंय, काय दोघींचं काहीतरी चाललंय हा प्लॅनिंग.
आणि कोणी गिफ्ट दे मला.
कुछ नहीं मिलेगा तुमको.
कोणी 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 गिफ्ट देतं गिफ्ट मला?
कुछ नहीं मिलेगा.
कोणी गिफ्ट देतं गिफ्ट मला?
सुका सुका
सुका सुका बर्थडे.
भरव केक, भरव अजून.
आणि मंडळी आता वाजल्यात रात्रीचे 12, 28 मे सुरू झालेला आहे. आजच्याच दिवशी ना 28 मेला प्रतीक आणि आमची सायली, नाही सायली 26 मेची ना, 26 मेला सायली म्हणजे
नाही, 26
स्वतःचा बर्थडे आज.
स्वतः.
स्वदाचा पण 28 तारखेला बर्थडे आत्याच्या नातीचा. आणि आमच्या गावात प्रतीकची खास मैत्रीण आणि बहीण सायलीचा पण बर्थडे 26 तारखेला असतो.
सायली, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हा बिलेटेड, आणि स्वधाला पण खूप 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 शुभेच्छा.
बिलेटेड शुभेच्छा, बिलेटेड
Happy birthday Swadha.
happy birthday Swadha.
आणि बघा आता प्रथाला कळायला लागलं हळूहळू.
हॅपी बर्थडे सदा.
सदा न कदा बर्थडे.
पूर्ण परिवारात करून हॅपी बर्थडे स्वतः.
प्रथाला हे कळालं की हॅपी बर्थडे बोलल्यावर केक मिळणार, हे हिला कळालं.
सगळ्यांकडून हॅपी बर्थडे.
हो. आणि प्रतीकला कोणी गिफ्ट दिलं नाही आज. उद्या आरती वगैरे करणार त्याची, मग काय काय गिफ्ट मिळणार, मग गिफ्ट त्याला मिळणार, ते सगळं तुम्हाला परवाच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेलच काय काय गिफ्ट आहे.
मग माझ्यावर गिफ्ट अर्पण करणार.
तर आता ह्याच्यानंतर काय होईल ते तुम्हाला बघायला मिळेल. उद्या सकाळी उठल्यावर आम्ही काय काय करतो. आणि मग आम्ही नाशिकला जाणार आहेत. प्रतीकचा बर्थडे 2-3 दिवस आम्ही सेलिब्रेट करणार आहोत नाशिकला, फुल फॅमिली. कारण मागच्या वेळी आमचा पोपट झाला ठाण्याला जाताना, पण नाशिकला आम्ही नक्की जाणार, कारण नाशिकचा रस्ता वेगळा आहे. जव्हार मार्गे जाऊ आम्ही, घाटातून जाऊ, पण नाशिकला नक्की जाऊ.
नक्की जाऊ.
हां, तर उद्या सकाळी आम्ही निघतोय नाशिकसाठी.
तुझं काय चाललंय?
हे बघ, त्याला ती भरवते, त्याला ती भरवते, काय चाललंय त्यांचं काय माहिती.
आणि बर्थडे बॉयचा बघा केक खाणं सुरू आहे. अख्खा केक संपवणार आहे तो आज, त्यांनी विचार करून ठेवलाय. कल्याणी, मी ऐकलंय ते खरं आहे का? काहीतरी स्पेशल गिफ्ट आहे उद्या तुझ्याकडून, असं कानावर आलं माझ्या हळूहळू.
हा,
बाबा
खरी गोष्ट आहे?
स्पेशल आहे.
हा, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणार आहे. 4 वाजता बघायला विसरू नका. मला तर माहिती आहे काहीतरी खास आहे,
हा हा, बरोबर. तुला कसं माहिती? वा.
काहीतरी खास आहे.
कुठे पाय का पडते
नाही बाबाचे पाय पडेल माझं पोरगं.
हो, तुला माहिती आहे ना?
होय, नक्की माहिती आहे तुला?
माहिती तुझी आता सोडली
माहिती आहे. 12:30 वाजले, प्रथा झोपायला गेल्या. तुला झोप येते का नाही का ओवी? इथे ये लवकर.
ना.
दुपारी किती झोपलाय माहितीये का?
हा,
मला वाटते 2 तास असेल ना. वरून खालच्या घरात गेली. मी खेळायला जाते, मी खेळते खेळली खेळते, बघते तर ती गोरायला लागले मस्त.
तुमचं पटते का दोघींचा, तुझा आणि प्रथाचा?
पत्ते ना,
स्वतः गुंड आहे,
पत्ते
प्रथा का मस्ती करते तुझी?
ना,
नाही चावली तुला?
चावते फक्त.
कुठे चावली?
नाही चावली,
नाही, खरं सांग.
रडली का? रडली का?
नाही रडली,
ओवी खरं खरं सांग. हे बघ, हाताचं करते असं म्हणजे खोटं बोलते. गालावर चावली?
चावली
गालावर ना?
रडली तर रडत आली मी लगेच.
इतक्या जोरात चावली
एवढ्या जोरात चावली. हाते हाते
हा मग अरे खाली 2 आल्यात, वर 2 आल्यात.
असं?
ते टोकदार ना, बरोबर चावतात. बोट घाल तू तोंडात.
ओवी मला सांग, नाशिकला चाललोय आपण चाचूचा बर्थडे सेलिब्रेट करायला.
मला वाटलं ती पप्पी देते, पण चावली जोरात.
नाही, आपण नाशिकला चाललोय चाचूचा बर्थडे सेलिब्रेट करायला. कुठे कुठे जायचं? तुला तर नाशिक पाठ आहे, सांग बरं कुठे कुठे जायचं?
नाशिकमध्ये तर ट्रॅम्पोलिन पार्क आहे ना ते.
ट्रॅम्पोलिन पार्क, अजून साधना मिसळ.
हा, मिसळ खाऊया त्याला.
साधना मिसळला जायचं का पेरूच्या वाडीत जायचं?
पेरूच्या वाडीत जाऊया.
साधना मिसळ टेस्टी आहे.
हा, पण आपल्याला तिथे पथासाठी गेम आहे ना, पेरूच्या
हा, गेम वगैरे नाही मग चालेल. अजून कुठे जायचं?
गेमसाठी पेरूच्या वाडीत.
विनायकामध्ये जायचं?
विनायक, हा मटण खाऊया तिथे.
मटण खाल्लं होतं आपण विनायकामध्ये. अजून कुठे जायचं?
आपण स्टे सेवन स्कायला करायचं.
नाही, आपण बंगला घेतलाय, विला घेतलाय सगळ्यांसाठी.
अच्छा,
आपण किती जण आहे? 10 जण आहोत ना?
स्विमिंग पूल आहे.
हो आहे ना.
<laughs>
इथे खूप
चाचूचा बर्थडे आहे म्हणून 2 दिवस आपण मस्त राहूया, 2 रात्री.
प्राणी वगैरे भरपूर होते ना, ते पण नाशिकलाच होते ना?
नाशिकला. मागच्या वेळेला आजी होती ना आपल्यासोबत. रात्रीचे 1 वाजलाय आणि आता आम्ही चाललो झोपायला. मी आणि बाबू माझ्या आणि आजी पण चालली झोपायला, प्रथा गेली झोपायला.
Nail polish.
चला आता bye, good night.
Good night and
Bye, good night.
Good night.
always keep smiling and bye bye.
नाही, अजून बर्थडे बाकी आहे, उद्या सकाळी भेटूया. Bye bye.
Okie dokie.
शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
तर आज आहे प्रतीकचा बर्थडे आणि बर्थडे बॉय गेलाय आंघोळीला. आणि इथे बघा काय चाललंय. सुनील मामा आलेला आहे आणि काहीतरी खेळतोय मुलींबरोबर. आणि ही बघा छोटू इथे नाश्ता चालला. कल्याणीने सगळ्यांसाठी तूच केली ना व्यवस्था नाश्त्याची? मेदूवडा आणि इडली सगळ्यांसाठी मागवले. क्या करे, पती का बर्थडे आज, पार्टी है भाई. काय
हो, सुनीलने नाश्ता करत रे?
सुनील
नाही केला.
तेच मेंदूवडा.
मेदूवडा खाला, चांगली गोष्ट आहे.
खाल्ला का?
Very good, very good. Cake पण दे त्याला,
हो, केक पण आहे ना रे.
त्याचा आवडता फ्लेवर आहे ना चॉकलेट. ए प्रथा, ए प्रथा, ते बघ खा.
बाबा हे काय?
वा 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 वा.
बोल, आपण जा करत असतोय.
आणि अजून एक मामा आलेला आहे. कोण आलंय, कोण आलंय रे? नवलेश मामा पण आलेला आहे. आ जाओ, आ जाओ.
काय
प्रथा, कोण आलं बघ.
काय चालू आहे प्रथा?
आली आली, या या
हे बघ, बिल्डिंग बनवली बघ.
काय बिल्डिंग बनवतोय?
छोनो.
थोडी तोडून टाकेल.
ती बघ बिल्डिंग बनवली बघ मामाने बघ.
आज तोडत नाही, आज मूड आहे तिचा.
आज तिचा मूड आहे.
प्रथाला तोडायला आवडतं, प्रथाला आवडतं.
प्रथाला आवडतं. प्रथा तोड.
आज प्रथा तोडत नाहीये पण.
आज मूड नाहीये.
नाही आज तोडणार. आज तिच्या बाबांचा बर्थडे आहे ना, आज खुश आहे ती.
असं बरं आहे.
आज आज खुश आहे ती.
आज मी तोडणार.
बिल्डिंग बनवलेली आहे आणि प्रथाचा मूड बनतोय आता, थांब तोडायचा.
वा वा वा, छान छान छान.
ओवी
आपण तोडणार.
वा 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 वा, छान.
प्रथा हे बघ, प्रथा
तोड, मटकी फोड.
प्रथा झाला.
जा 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 जा, तोड जा.
नाही तर मी तोडेल. 1
प्रथा, प्रथा येते बघ, प्रथा येते
नेम चुकला,
3
बघ, प्रथा
ते
नेम चुकला.
तू तोडलं.
बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
प्रथा येते बघ.
ए मस्त मस्त मस्त.
कोणी तोडला? ए, नवलेशला पण दे नाश्ता.
ओवीचा नाश्ता झाला?
मला बनवायचं.
झाला? नवलेश नाश्ता कर ना. मेदूवडा, मेदूवडा नाही, त्याचा झाला सुनीलचा, तुझ्यासाठी आहे.
मला एक गोष्ट मला एक गोष्ट
ए तेवढं खावं लागेल, खा. 3-4 वडे खा खा. लेट होईल आज पोचायला नाशिकला, खाऊन घे.
अरे
नवलेश, अरे प्रतीकला विश केलं का सुनील?
मिस केलं ना मी, आता परत करतो.
हा बघा येऊन बसलाय प्रतीक इथे, वाट बघतोय तुमची.
Thank you, thank you, thank you.
Party बहुत पार्टी बाकी है.
हा आहे ना.
पार्टी का नाम सुनील शांत हो गया एकदम.
काय बोलत आहे?
पार्टी पार्टी
आज नॉर्मल पार्टी, उद्या आपण मटन पार्टी.
हा शाबास.
आपण म्हणजे तू पार्टी देणार आहे?
सगळे सगळे ना सगळे प्रतीक.
हा प्रतीक दादा देणार आहे. हा मग ठीक आहे. प्रतीक मग काय?
ओवीला काल विचारलं मी, ओवी मला बर्थडेला गिफ्ट काय? तुझ्यासाठी मी नाशिक ट्रिप मी स्वतः स्पॉन्सर केला बोलते.
बाबा
तुझ्यासाठी मी म्हटलं तू स्पॉन्सर केलाय, बाबाला पैसे मी दिले बोलते.
बाबा
प्रथा के पापाजी.
प्रथा के पापा जी. हा, ये पधारी है. आज बर्थडे ना म्हणून.
अरे पडेल तो.
आइए पधारिए प्रथा के पापाजी.
आमच्याकडे जेव्हा लग्न असतं ना तेव्हा नवऱ्याला ना खाली ठेवायचं नसतो, असं घेऊन जायचं असतं.
आणि काय बोलतात का? पता के पापाजी.
नवऱ्याला उचलून द्यायचं.
हो हो,
हा, काय बोलली कल्याणी?
काय बोलतात का? पता के पापाजी, पापाजी, पता के.
पता के
हा, चला आरती करा, आरती करा.
आई.
Happy birthday.
Thank you.
Pratha झोपलेली आहे आमची. बाबाचा बर्थडे आणि प्रथा झोपलाय.
रात्री लागली का ना?
निघायचं आहे तो नाशिकसाठी, जरा फ्रेश होईल ना.
पाच
सुखी राहा.
माझ्या मागे.
मला
गिफ्ट दे मला तू.
अरे आरती टाकायची असते.
बाबा.
चल फोटो भेज देते.
भाभी देणार नाही, बड्डे आहे आज.
आहे मला आयफोन आहे.
मी हा देणार नाही मग.
भले चालतोय चालतो कसा चालतोय.
नाही पण मी हा देणार नाही मग.
चालेल.
चल विकून टाक.
नकोय त्यांना.
चल पैसा आहे का
उसका कोई नहीं आया.
अरे ते रख आपल्या जेब में रख ले, चल.
चलो.
मोठा लाव वरपर्यंत.
बाबाची लेक झोपली होती.
हा, मला लावते.
ऐक.
हा, मस्त मस्त मस्त.
सुखी राहा, सुखी राहा.
चल आता मी बाकी आहे ना, आमचे बाकी आहे ना आता.
हा.
सेटचा बर्थडे भाई.
प्रथाच्या जागी, प्रथाच्या जागी.
गिफ्ट लाव पहिले.
अरे पहले मुंह मीठा करो कि बात है.
Birthday to you, happy birthday to you
टीका भी लगाता हूँ ना, टीका भी लगाता हूँ ना.
ए टीका मत लगा.
Pratika, happy birthday to you.
कुछ बचाएगा कुछ बकता है.
चावल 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 भी लगा दो. कितना पड़ेगा? फिर एक लाख हो गया. चलो पैसे निकालो.
गिफ्ट लाव, गिफ्ट लाव, गिफ्ट लाव.
अरे आरती का पैसा दे दो.
आणि सुनील आणि नवलेशनी केक आणलेला आहे प्रतीकसाठी खास. प्रतीक, आई येत नाही आपल्यासोबत नाशिकला.
नाही, येते येते.
नाही येत आहे, नाही येत आहे.
मी तिला असं उचलेन गाडी टाकून दिली.
आई येतेस तू?
नाही.
नाही नाही
ये आई
नाही रे बाबा,
फायनली
उसको स्विमिंग पूल पर डालना है मेरे को आज.
नाही, तिने सुरेखा काकीला बोलवलंय.
फायनली काय?
सुरेखा काकी येते.
वो मेरे बर्थडे को आएगी नहीं तो मैं उसके बर्थडे को जाऊंगा.
बापरे.
तुला यावंच लागेल, यावंच लागेल.
मी येणारच नाही, मी येणारच नाही. मी
गेल्याने आईना बर्थडेला आली तर आपण नाही येणार आईच्या बर्थडेला.
तो काय नाही येणार, तो काय स्वतःवरच येणार. माझ्या आधी तो पुढे असेल.
चला केक कापू आपण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you.
आ.
बार बार दिल ये गाए,
हजारों साल
ये मेरी ये आरज़ू, happy birthday to you.
Pratik.
Happy birthday to you.
प्रथाचे बाबा.
हा
Happy birthday to you set.
Set.
कल्याणचा नवरा.
चाचू, हॅपी बर्थडे टू
चाचू, ओवीचा चाचू, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
ए, अरे आता मेकअप केलाय.
अरे
Makeup केला तरी पण मेकअपच आहे ना.
ए, नको नको.
पावडर.
खाऊन द्या बाबो.
खाऊ खाऊ.
पडशील रे जांभळ.
मला एवढा मोठा भरवलेला ना.
अरे हा, विसरला मी. आज आज वापस वापस आला, छोटा ही लिया था.
का
रात्रीचा पण केक छान आहे, आताचा पण छान आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना, मला खूप आवडलं रात्रीचं.
तर आता आम्ही गिफ्ट घ्यायला चाललोय. म्हणजे कल्याणीने दिलंय प्रतीकला एक गिफ्ट, खास सरप्राईज.
सरप्राईज.
तर काय असेल, तुला काय वाटते, काय असेल?
मला असं वाटते घड्याळ. बरोबर.
बरोबर. ओवी, तुला काय वाटते?
मला वाटते फोन.
फोन.
हो, बरोबर.
मला माहिती आहे. तुला काय वाटतंय, काय असेल?
मला पण वाटते मोबाईलच.
मोबाईल. त्याचा ऍपलचा फोन फुटलाय.
मागे फुटलाय ना.
हा,
हा, त्याचा आयफोन चालू आहे.
मला पण असंच वाटतो मोबाईल.
तुला काय वाटतं? मोबाईल. काय असेल?
काय काय
मला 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 माहिती आहे.
काय असेल गेस करा.
मोबाईलच देऊ शकते ती नंदावा.
मोबाईलच असेल, नाहीतर दुसरं काय वाच, नाहीतर टोपी, नाहीतर टोपी.
हा
टोपी. मी तुला बोलू ना, मी मलेशियाला गेलो, दुबईला गेलो, थायलंडला गेलो, पण टोपी कॉमन आहे त्याची.
दादावा काय आणशील?
टोपी.
टोपी.
मला माहिती आहे, पण असंच मी मोबाईल बोललेली. मला माहिती आहे काय, मी नाही बोलणार.
असं मग काय असेल? काय आहे सांग ना, काय आहे?
मला असं वाटतंय ना, टोपी.
माहिती आहे.
वीक वीक वीक
पिटो.
विग.
अरे हा,
विग क्या सुनना पड़ रहा है.
इज्जत रखो मेरी कुछ. हाँ
ए तुझी भाभी बोलते.
वीक आहे. अरे त्याच्यात वाईट काय आहे?
वीक वीक उलटा वीक लावला तर केस येणार ना, आहे की नाही?
हा, वाईट काय आहे?
देख, जिसके ऊपर बाल नहीं उसका पैसा बहुत होता है.
चांगली गोष्ट आहे.
अरे बाप रे, ये तो बात सही है. सही बात, सही बात है.
खरी गोष्ट आहे.
अभी हाथ में अभी ऐसे करोड़ निकलेंगे, लाखों तो निकल जाएंगे हाथ करूंगा तो.
मागच्या कल्याणीच्या बर्थडेला त्यांनी बांगड्या गिफ्ट केल्या, तेव्हाच त्यांची डील झाली होती. एकाचे दो, एकाचे लो, एकाचे दो.
एक हाथ से लो, सेठ प्याज के साथ,
काय कल्याणी?
हो.
प्याज के साथ वसूलने वाला सेठ.
हा, ऐसा ही नहीं मिलेगा कुछ.
जर तू ते गिफ्ट त्याला दिलं नाही तर काय होईल तुझं?
Direct divorce.
Direct divorce.
बोलू आलाय मी, जा घरी जा.
हो कल्याणी?
हो.
हा,
घरी जा. एवढं एवढं नाही करू शकत घरी जाऊन.
एवढा नाही जमे.
माझी चाचीला मी बाहेर नाही
अरे बाबा.
हा.
काढणार. मला बाहेर काढणार. चाचीला.
अच्छा, चाचीला नाही बाहेर काढणार, चाचू बोलला तरी.
हा, चाचूला बाहेर काढ.
हो, आता बाहेर नाही काढणार.
ती दोन्ही बाजूला आहे ती.
चला, काय गिफ्ट आहे ते तुम्हाला उद्या सकाळी, उद्या दुपारी 4 वाजता बघायला मिळेल.
पण तुम्ही पण गेस करा.
आणि बाहेर बघा, पावसाचा भार वाटतोय, ऊन गायब झालंय.
हो, काय बघा.
तुम्ही पण गेस करा काय गिफ्ट असेल.
तुम्ही पण गेस करा गिफ्ट काय
उद्या तर करणारच आहे 4 वाजता, पण तुम्ही गिफ्ट करा. काय गिफ्ट असेल जे प्रतीकने मागितलंय कल्याणीकडे?
हम दोनों में खुश हो रही है.
हम दोनों को पता है.
पता है, लेकिन हम लोग नहीं बताएंगे क्या.
प्रतीक, मग आईचं काय ठरलं?
झालं ना, मी आमचं ड्रिंक आहे.
आई.
एक हात आने का, एक हात जाने का.
मॅक्सीवरच बसव.
मॅक्सी वाजणार काय? डायरेक्ट स्विमिंग पूल पुढे वाजली.
नाही येत आई, तुला थोडं बरं नाही वाटत आहे. गाला काय काय झालंय?
ते जागा सुचलाय बघ.
पुढे मधुमाशी पकड घेतली काय?
तिची मैत्रीण येते ना गावची आज, मग तिकडे बर्थडे सेलिब्रेट करेल काय?
हो, आहेत ना दोन.
काय
तर प्रतीकला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा.
आणि गिफ्टसाठी all the best.
All the best.
Happy birthday.
Special gift आता बघायला मिळणार आहे तुम्हाला उद्या दुपारी 4 वाजता, बघायला विसरू नका. म्हणजे प्रतीकने जे गिफ्ट दिलं होतं त्याच्यापेक्षा लय वरचं गिफ्ट आहे, लय वरचं गिफ्ट.
दुप्पट दुप्पट.
म्हणजे सेटने क्या किया है बताय?
पॉलिटिक्स केला.
हा, पॉलिटिक्स आहे.
व्याजासकट वसूल केलं.
1 रुपया दिला आणि 2 रुपयाचं गिफ्ट घेतलं रिटर्न मध्ये. तर गेस करत राहा, कमेंट करत राहा की उद्या नक्की काय गिफ्ट मिळणार आहे प्रतीकला. म्हणजे आताच मिळणार आहे.
दादाकडनं आणि माझ्याकडनं काय गिफ्ट आहे ते पण तुम्ही guess
ते तुम्हाला आम्ही नाशिकला देऊ, कारण नाशिकची ट्रिप म्हणजे प्रतीकच्या हिशोबाने सेट केलेली आहे खास. तर तुम्हाला बघायला मिळेल 2-3 ब्लॉग मध्ये पुढच्या, बरोबर?
हो.
तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता जमल्यास. नाशिकला किती वाजता पोहोचतो, नेटवर्क आहे की नाही त्याच्यावर डिपेंड आहे सगळं. तर नेटवर्क असेल तर उद्या ब्लॉग बघायला मिळेल, नाही तर दुपारी 4 वाजता पक्का कल्याणीचं गिफ्ट सोबत. ओके, प्रतीकचा बर्थडे वीक चालू आहे, तर बर्थडेची व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा प्रतीकला हॅपी बर्थडे.
Happy birthday.
कुणाला काय बोलायचं प्रतीकसाठी?
पार्टी पार्टी पाहिजे.
फक्त पार्टी. ओके, चला भेटूया उद्या. Till then bye bye.